नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. आजच्या मी देवी देवतांना नमस्कार करून, <clears throat> देवी देवतांचे दर्शन घेऊन, भगवान सूर्यदेवाचे देवाला नमस्कार करून, भगवान सूर्यदेवाचे दर्शन घेऊन, नर्मदा मैयाला कोटी कोटी प्रणाम प्रणाम करून, नर्मदा मैयाचे दर्शन घेऊन मी आजच्या माझ्या परिक्रमेची सुरुवात ही एका कापसाच्या शेतातून, कापसाचं शेत आहे ह्या ठिकाणावरून मी आजची एक सुरुवात करत आहे. आजची सुरुवात <clears throat> माझी नवागाम ह्या ठिकाणावरून झालेली, गुजरात नवागाम. आणि मी आज एक सत्तावीस ते अठ्ठावीस किलोमीटरची माझी रनिंग आहे. शेता शेतातूनही भरपूर रनिंग आहे. पुढं गेल्यावर रोड पण लागणार आहे. म्हणजे अशी माझी एका शेतातून, ह्या कापसाच्या शेतातून आजची माझी आजचा दिवस <clears throat> हा आहे. नर्मदा परिक्रमाचा आजचा माझा एक त्रेचाळीसावा दिवस आहे. त्रेचाळीस दिवस झालेत मी नर्मदा परिक्रमा ही चालत करतोय. आज माझ्या या परिक्रमेची तेराशे ते चौदाशे किलोमीटर, साडेतेराशेपर्यंत अंतर झालेले आहे. अजून ह्या ठिकाणावरून मला एक हजार किलोमीटर अमरकंटक अमरकंटक या ठिकाणी जायचं आहे. अमरकंटकला आपल्या नर्मदा मैयाचा उगम आहे, त्या उगमस्थानी मला जायचं आहे. उगमस्थानी मी <clears throat> एक चाळीस दिवसाची दिवसाची एक चाळीस ते पंचेचाळीस दिवस मला लागणार आहे हजार किलोमीटरला. आणि मी त्या ठिकाणी आम <clears throat> Amarkantak या ठिकाणी जाणार आहे. अमरकंटक हे झारखंड आणि छत्तीसगड ह्या दोन्ही राज्यांच्या बॉर्डरवरती आहे. तर इथून मी हजार किलोमीटर रनिंग एक चाळीस ते पंचेचाळीस दिवस मला लागेल. नर्मदा मैयाने मला ह्या चाळीस ते पंचेचाळीस दिवसात हजार किलोमीटर एक <clears throat> आत्तापर्यंत तरी काही नाही झालं, पण इथून पुढे नर्मदा मैया आहे आणि नर्मदा मैया मला घेऊन जाणार. नर्मदे हर. आणि भगवान सूर्यदेवता आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे पहा, या ठिकाणी आहे ना, आता मी आहे ना एका शेतातून आहे, शेता शेतातून आलेलो आहे. आणि मला हे पहा, या ठिकाणी सर्व आहे ना, ही जी शेती आहे ना आपली कापसाची आहे, पण जाण्याचा काही असा एक मार्ग आहे. त्या मार्गे आहे ना छोटे छोटे, इथे तर कोणच नाही आहे. आज सकाळी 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 ह्या मार्गावरती इथे या शेतात कोणच नाही आहे. पण एक असं आहे, थोडेसे माहितीसाठी <clears throat> थोडे ॲरो लावलेले आहेत, पण काही ठिकाणी यारून असतात, त्याच्यामुळं थोडंसं चालायला आहे ना कठीण होतं, पण कोण ना कोण भेटतंच. आणि असं आहे, भेटल्याच्या नंतर लगेच सांगतात हे पहा, हे असा एक रस्ता आहे, या रस्त्याने, आणि या रस्त्याने आता सध्या तरी कोणच नाही, कोणच नाही, एकटाच आहे. आणि जे परिक्रमावासी पाच सव्वा पाचलाच उठून काय केले, कारण माझं थोडंसं काय ना अंग दुखत होतं आणि थोडी थंडी वाजत होती, ह्या कारणामुळे थोडासा थंडी ताप होता, तर गोळी घेतली रात्री आणि अंग दुखत असल्यामुळं थोडंसं मला मी थोडं लेट उठलो आणि लेट चालायला लागलो. ते ह्या त्याच्यामुळं मी हे सर्व काय होतं, एका वेळेस ग्रुप निघून जातो असं. आणि पायी चालणारे आता परिक्रमा असे आहे ना, लय नाही, कमीत कमी तीस पस्तीस वीस पंचवीसच राहिले दादा, बाकी सगळे गाडे गाड्यांनी गाड्या करून जातात, कोण नाही राहिला आता. हे असे असतात, लाख निघात्यात आणि दहा हजार चालतात, असे टक्केवारी झाली फार. हे पहा, आता हे असे ह्या ठिकाणावरून जायचे. हे मकाला एक इकडे तारा भरपूर लावतात, कारण डुकरांचं प्रमाण जास्त असल्यामुळं ताराला या ठिकाणी सर्व शेतीच्या कडेकडेने लावल्या जातात. हे बघा असे हे हे असं आहे अशी शेती आहे. आणि ह्या शेतातून चाललेलो आहे सकाळी सकाळी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. ह्या ठिकाणावरून मी आहे ना आपली आहे ना एक नवागामवरून आलो आहे, नवागामवरून आलो आहे. आत्ता मला आहे ना ह्या ठिकाणी सर्व कापसाची शेती आहे, पण पुढे कोणच नाही आहे. रस्ता बरोबर आहे का नाही ते सुद्धा अजून मला काही माहिती नाही आहे. बघूया इथे पुढे कोण आहे का काय. एक इथे एक छोटंसं शेड आहे, या शेडच्या इथे एक कोण आहे का बघू. तर असा एक रोड आहे, ह्या रोडने दोन्ही शेतांच्या मधून रोड आहे हा. इकडे एक कापसाची शेती आहे, इकडे एक कापसाची शेती आहे. या शेतांच्या दोन्हींच्या मधून रोड आहे. बघू ट्रॅक्टर जाण्यासाठी. आणि या ठिकाणावर इथे तर कोणच नाही आहे, इथे कुलूप लावलेले आहे. आणि हे पहा इथून हे बघा, हा रोड आहे, असा रोड आहे. बघू, हे बघा या ठिकाणी. अरे वा, एक मला बघा, मला इथे एक हे दिसले प्लीज परिक्रमा जो आहे हा मार्ग, हा हो का, हा मार्ग दिसलाय. इथे एक बोर्ड लावलेला आहे. ह्या लो इथे एक, एक पुठ्ठा करून पुठ्ठा तयार केला, पुठ्ठ्या तयार करून एक बांध दाखवलाय. म्हणजे थोडं काय ना काही दाखवलं ना, थोडं नुसतं एखादे लाल कलरचं हे ते, तरी आपल्याला समजतं का आपण बरोबर आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि एवढे मोठे शेती असती, दहा दहा एकरचे एक एक प्लॉट आहे, पण कोणच नसते. एकदा लावतात, फक्त काढणीसाठी येतात. माणसाच्या माणसं असतात. एकदा कापूस काढला का परत वापस कापूस, एकदा असतात का दोनदा असतात, ते काही काही सांगता येणार नाही आपल्याला. पण हे पहा, असा ह्या शेतातून आहे, हे शेतातून मार्ग आहे. ह्या शेतातून असा मार्ग आहे का आपल्याला काही इथं कोणच नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या पहा, कोणच नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, बाबा मला चाय घेऊन आलेले आहेत आणि मी रस्त्याने चाललो होतो तर मला चाय घेऊन आलेत. नर्मदे हर.
नर्मदे।
हे पहा, चाय घेऊन आलेत. नर्मदे हर, नर्मदे हर. बस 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 बस. नर्मदे हर.
नर्मदे।
आपका खेती है ये सब?
हाँ सर, ना हो गया ओले वाले है।
हम्म हाँ ना, हाँ हाँ.
अभी जी है। अभी जाके है।
ठंडी लग रहा है बहुत.
हाँ, ठंडे बहुत लग लगे।
नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आपण आहे ना, हे जे गाव आहे ना, हे चंदनपूर गाव आहे. हे चंदनपूर गावामध्ये आपण आणि ह्याच ठिकाणी जे आपल्याला जी आहे ना एक नदी लागते, ती अश्विन नदी. आपण जी अश्विन नदी आहे ना ते क्रॉस केली होती अश्विन नदी बोरियात. बोरियातमधून आहे ना, तुम्हाला म्हणलं जे उगम पहा येते ती बोरियातवरून ते नर्मदे हर. ते अश्विन नदी, हीच अश्विन नदी आपल्याला आहे ना तिलकवाड्याच्या अलीकडं अश्विन नदी लागली होती, ही ती अश्विन नदी आहे. आणि ती बोरियाद हेच ती बोरियादवरून हे येते. आणि हे जे पाठीमागे आहेत ना, हे बघ, हे जे पाठीमागं जे आहेत ते आपले हे जे शाळेतली मुलं आहेत. आणि आता मी पुढे चाललो आहे ते बोरियात, हे अश्विन नदीवरून. अश्विन नदी आपल्या नर्मदा मैयाला मिळते, ते संगम आहे अश्विन नदीचा. बोरियात येईन आता नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी आपण जे आलो आहे ना, हे बोरियात गाव आहे. बोरियात आहे ना मोठं आहे ते गाव आहे, म्हणजे मोठं गाव आहे. आणि आता आहे ना याला इथून मला समोरून राईट मारायचं आहे. साडेतीन किलोमीटरवरती आश्रम आहे बोरियातमध्ये आहे, पण पाठीमागं तिथं काही थांबलो नाही, तर मी पुढे जाणार. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आता असं आलो, असं आल्याच्या नंतर हवे लागले. वा, हवे मोठा हवे. या हवेने आता हवे थोडा वेळ लागणार आहे. नंतर आम्हाला परत आम्हाला एक जंगल लागेल अठ्ठावीस किलोमीटर अंतरावरती. आणि हा हवे, हे बा, हा हवे बरोबर पेट्रोल पंप दिसेल. पेट्रोल पंपाच्या बाजूने आपल्याला आहे ना नर्मदा परिक्रमा रोड आहे हवे मार्गे. डायरेक्ट हवेने आपल्याला जायचं आहे. हा मोठा हवे आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहे. या ठिकाणावरून आता पुढे निघालो आहे नर्मदे.